मतदान केंद्रावरील केंद्राध्यक्ष व अन्य सहाय्यकांची सरमिसळ पद्धतीने निवड करण्यात आली आहे. बीड लोकसभा मतदारसंघातील दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रावरील मतदान केंद्राध्यक्ष व अन्य सहाय्यकांची आज शनिवार दिनांक अकरा मे रोजी सरमिसळ पद्धतीने निवड करण्यात आली. सदर निवड दुपारी तीन वाजता करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील नॅशनल इन्फॉर्मेशन सेंटरच्या कार्यालयात निवडणूक निरीक्षक अजिमल हक, जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच राजकीय पक्षाच्या समक्ष ही सरमिसळ प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. बीड लोकसभा मतदारसंघातील एकूण दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्रावरील मतदान केंद्राध्यक्ष व त्यांचे तीन सहकारी आणि राखीव अधिकारी कर्मचाऱ्यांची अशा एकूण दहा हजार चारशे बत्तीस नावांची सरमिसळ प्रक्रियेद्वारे आज निवड झालेली आहे. या निवड झालेल्या मतदान केंद्र अध्यक्ष तसेच तथा सहकाऱ्यांना उद्या रविवार दिनांक बारा मे रोजी सहा विधानसभा मतदारसंघातील निश्चित मतदान केंद्र सांभाळण्यासाठी त्यांना निघणे आहे. त्याप्रमाणे त्यांची रवानगी होईल, असे जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी सांगितले.